नवी मुंबईतलं तळोजा इथं मंगळवारी दुपारी एक चिमुकली घरातून बेपत्ता झाली. तिचं वय होतं अवघं दोन वर्ष दहा महिने. बेपत्ता झालेल्या मुलीच्या कुटुंबियांनी तिचा संध्याकाळपर्यंत शोध घेतला, पण तिचा कुठेच पत्ता लागला नाही. अखेर संध्याकाळी मुलीच्या कुटुंबियांनी तळोजा पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. तक्रार मिळताच पोलिसांनी सगळीकडे तपास सुरू केला, पण ती काही सापडली नाही. सापडला तो तिचा मृतदेह. त्या अवघ्या तीन वर्षाच्या मुलीची निर्घृणपणे हत्या झाली होती. पोलीस तिचा बाहेर शोध घेत होते, पण धक्कादायक गोष्ट म्हणजे तिच्याच घरात एका बॅगेमध्ये तिचा मृतदेह कोंबून ठेवलेल्या अवस्थेमध्ये सापडला. मनाचा थरकाप उडवणारी ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरामध्ये एकच खळबळ उडाली. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि आरोपीचा शोध लागला. त्याने या चिमुरडीच्या हत्येची कबुली देखील दिलेली आहे. आरोपीनं हत्येचं सांगितलेलं कारण ऐकून सगळ्यांनाच मोठा धक्का बसलेला आहे. नवी मुंबईतील तळोजातलं हे संपूर्ण प्रकरण काय आहे, चिमुरडीची हत्या कोणी केली, या हत्येमागचं कारण काय आहे, ही सर्व कहाणी सांगणारा हा आजचा व्हिडिओ आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेचच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर लेटेस्ट आणि नवीन अपडेट येत असते. त्यामुळे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बाजूचं बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे लेटेस्ट अपडेट टाकत असते, जे जे लेटेस्ट न्यूज टाकत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्याकडनं स्किप होणार नाही. तर नवी मुंबईतील तळोजामधल्या देवीचा पाडा परिसर इथल्या माऊली कृपा बिल्डिंगच्या दुसऱ्या मजल्यावर अमरीश शर्मा आपली पत्नी आणि आठ वर्षाचा मुलगा आणि तीन वर्षाच्या मुलीसोबत राहतात. अमरीश हे खारघर येथे जॉब करतात, तर त्यांची पत्नी गृहिणी आहे. अमरीश जॉबला गेल्यावर आणि मोठा मुलगा शाळेत गेल्यानंतर दिवसभरात घरामध्ये तीन वर्षाची मुलगी हर्षिका आणि तिची आई हे दोघंच असायचे. आई कामात असताना घरासमोरच्या कॉमन गॅलरीमध्ये हर्षिका खेळत असायची. मंगळवारी दुपारी साडेबाराच्या सुमारास हर्षिका नेहमीप्रमाणे गॅलरीत खेळत होती, तर तिची आई आत काम करत होती. पण खेळता खेळता हर्षिका अचानक बेपत्ता झाली आणि तिच्या आईला ही गोष्ट कळल्यावर तिने आपल्या मुलीला हाका मारल्या, पण ती कुठेही दिसली नाही. तेव्हा तिनं शेजाऱ्यांकडे चौकशी केली तर तिथेही हर्षिका नव्हती. त्यामुळे घाबरलेल्या हर्षिकाच्या आईनं दुपारी एक वाजता मुलीचे वडील अमरीश यांना कॉल केला. हर्षिका कुठेही सापडत नसल्याचं रडत रडत तिने अमरीश यांना सांगितलं. अमरीश तेव्हा तातडीने घरी आले. त्यांनीही परिसरामध्ये सगळीकडे शोध घेतला, पण मुलीचा कुठेही पत्ता लागला नाही. त्यामुळे अखेर मंगळवारी रात्री कुटुंबियांनी तळोजा पोलीस ठाण्यामध्ये चिमुकलीच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. त्यानंतर तळोजा पोलिसांनी लगेचच हर्षिकाचा शोध घ्यायला सुरुवात केली. पोलिसांच्या पाच पथकासह डॉग स्क्वॉड ही चिमुकलीचा शोध घेत होते. नातेवाईकांपासून आजूबाजूचा सगळा परिसर पोलिसांनी खंगाळला, पण हर्षिका कुठेही सापडली नाही. बुधवारचा संपूर्ण दिवस गेला तरीही हर्षिकाबाबत कोणतीही माहिती पोलिसांना मिळाली नाही. याच दरम्यान अमरीश यांना मुलीचं अपहरण झाल्याचा एक फोन आला आणि खंडणीची मागणी करण्यात आली. त्यांनी ताबडतोब ही माहिती पोलिसांना सांगितली. खंडणीसाठी हर्षिकाचं अपहरण झाल्याचा पोलिसांना संशय आला आणि त्यांनी त्या दृष्टीने तपास करायला सुरुवात केली. पण बुधवारी रात्री एक विचित्र गोष्ट घडली. आपल्या मुलीचा दिवसभर घराबाहेर शोध घेणारे तिचे आई बाबा बुधवारी रात्री घरी आले तेव्हा संपूर्ण घरामध्ये खूप घाणेरडा वास येत असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी बाथरूमचा दरवाजा उघडला तेव्हा तर हा वास जास्तच यायला लागला. हा वास कुठून येतोय हे बघताना त्यांना बाथरूमच्या माळ्यावर एक रेक्झिनची बॅग दिसली. तो वास त्या बॅग मधूनच येत होता. त्यांच्याकडे अशी कोणतीही बॅग नसताना ती बॅग तिथे कशी आली असा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा त्यांनी ती बॅग उघडून बघितली तेव्हा त्यांना एक मोठा धक्का बसला. जिला गेले दोन दिवस ते शोधत होते ती हर्षिका त्या बॅगेमध्ये होती. कुणीतरी तिची निर्घृण हत्या करून तिचा मृतदेह त्याच बॅगेत कोंबून ठेवला होता. कुटुंबियांनी याबाबतची सर्व माहिती तळोजा पोलिसांना दिली. पोलीस नवी मुंबई गुन्हे शाखेच्या युनिट तीन सह डॉग स्क्वॉड घेऊन घटनास्थळी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी मृतदेह हस्तगत केला आणि तपासाला सुरुवात केली. आपल्या लहानग्या मुलीला इतक्या क्रूरपणे कोणी मारलं, कोणी संपवलं हे तिच्या आईवडिलांना कळलं नव्हतं. तर पोलिसांनाही आरोपीबद्दल माहिती मिळत नव्हती. पण सगळ्यात आधी पोलिसांनी ही बॅग नक्की कुणाची आहे याचा तपास करायला सुरुवात केली. त्यांनी बिल्डिंग मधल्या प्रत्येकाची चौकशी केली तेव्हा ती बॅग अमरीश यांच्या घरासमोर राहणाऱ्या मोहम्मद अन्सारीची असल्याचं पोलिसांना कळालं. त्यानंतरच साहजिकच पोलिसांना अन्सारीचा संशय आला. त्यांनी त्याला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो काहीही सांगायला तयार नव्हता, पण शेवटी त्याने आपल्या गुन्ह्याची कबुली दिली. मंगळवारी दुपारी हर्षिका गॅलरीत खेळत असताना आजूबाजूला कोणीही नसल्याचं बघून आपण तिची हत्या केल्याचं अन्सारीने पोलिसांना सांगितलं. हर्षिकाच्या हत्येमागचं जे कारण आहे त्याने सांगितलं ते एकदम हादरवणारं आहे आणि चीड आणणारं आहे. एकोणतीस वर्षाचा मोहम्मद अन्सारी हा मूळचा झारखंड, पण तो नवी मुंबईतच स्लँडिंगचं काम करतो.
कामानिमित्त तो नवी मुंबईमध्ये पत्नी आणि तीन लहान मुलांसोबत राहतो. अन्सारीची तीन मुलं आहेत, एक पाच वर्षाचा, एक तीन वर्षाचा आणि एक दोन वर्षाचा. लहान मुलांमध्ये खेळता खेळता तर वाद होतातच, पण या छोट्या छोट्या वादावरून हर्षिकाची आई आणि अन्सारीची पत्नी यामध्ये सतत खटके उडायचे. कधी कधी तर त्यांच्यामध्ये जोरदार भांडणं व्हायची. या भांडणांबद्दल अन्सारीला माहीत होतं. भांडणांना लहानगी लहानगी हर्षिकाच जबाबदार आहे असा राग त्याच्या डोक्यामध्ये होता. त्यातच मोहम्मद अन्सारीला अंमली पदार्थ आणि ऑनलाईन गेम खेळण्याचं व्यसन देखील होतं. या गेमच्या नादामध्ये त्यांनी त्याचं अनेकदा नुकसान व्हायचं. अलीकडेच एका ऑनलाईन गेममध्ये अन्सारी बेचाळीस हजार रुपये हरला होता. त्यामुळे तो मानसिक तणावातही तणावातही होता. त्याच वेळी त्याच्या डोक्यात एक प्लॅन आला होता, ते अपहरण करून खंडणी वसूल करण्याचा. त्यासाठी त्यानं हर्षिकाची निवड केली. डोक्यात असलेला राग आणि पैसे कमवण्यासाठी त्या नराधमानं हर्षिकाचा अपहरणाचा कट रचला. मंगळवारी पंचवीस मार्चच्या दुपारी हर्षिका घराबाहेर वरंड्यामध्ये खेळत होती. मोहम्मद अन्सारीनं ही वेळ साधून तिचं अपहरण करायचं ठरवलं. त्यानं आपल्या मुलांना खाली जाऊन चॉकलेट आणायला सांगितलं. त्यासाठी त्याने वीस रुपयेही दिले. त्याची बायको बाथरूममध्ये होती, तर हर्षिकाची आई सुद्धा आतमध्ये काम करत होती. अन्सारीनं योग्य वेळ साधून तीन वर्षाच्या चिमुकल्या हर्षिकाला खेळताना उचललं. तिचा गळा आवळून तिची निर्घृणपणे हत्या केली. कोणालाही कळू नये म्हणून त्याने हर्षिकाचा मृतदेह आपल्याकडे असलेल्या रेक्झिनच्या बॅगमध्ये कोंबला. ही बॅग त्याला सहा महिन्याआधी एका ट्रेनमधून मिळाली होती. दुपारनंतर हर्षिकाचं अपहरण झाल्याची बातमी तिच्या आई वडिलांना कळली आणि त्यांनी तिचा शोध केला. त्याच त्यानंतर रात्री पोलीस तिचा शोध घेण्यासाठी घटनास्थळी आले होते. ते बिल्डिंगमध्ये सगळीकडे तिचा शोध घेत होते. त्यामुळे अन्सारीला मृतदेहाची विल्हेवाट लावायला वेळ मिळाला नाही. आपल्या घरात जर मृतदेह सापडला तर आपण पकडले जाणार, यामुळे त्याने दुसरा प्लॅन केला. हर्षिकाचे आई वडील जेव्हा तिचा शोध घेण्यासाठी धावपळ करत होते त्याच वेळी संधी साधून अन्सारीने ती बॅग घेऊन त्याच्या घरात शिरला आणि ती बॅग त्यांच्याच घरातल्या बाथरूमच्या माळ्यावर ठेवली आणि तिथून पळ काढला. त्यानंतर मुलीचे वडील अमरीश शर्मा यांना कॉल केला. कॉल करून त्यानं त्याच्या मुलीचं अपहरण झाल्याचं सांगितलं आणि बदल्यात खंडणीची मागणी केली. अमरीश शर्मा यांनी याची माहिती तातडीनं पोलीस पोलिसांना दिली, पण अखेर त्याचं बिंग फुटलं आणि सत्य समोर आलं. पोलिसांनी अन्सारीच्या मुसक्या आवळून त्याला अटक केली. तपासात त्यानं चिमुकलीचा खून केला आणि तिचा मृतदेह बॅगेत भरून ती बॅग घरातल्या बाथरूममध्ये ठेवल्याचं त्याने कबूल केलं. प्राथमिक तपासामध्ये या गुन्ह्यात मोहम्मद अन्सारी शिवाय इतर कोणाचाही सहभाग नसल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. आता अन्सारीला न्यायालयामध्ये हजर करून पुढील चौकशीसाठी त्याची पोलीस कोठडी मागण्यात येणार आहे.
या कटात अन्सारीसोबत आणखीन कुणाचा सहभाग होता का याचाही पोलीस शोध घेत आहे. पण या घटनेनंतर पोलीस अन्सारीच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जातोय, कारण लहान मुलांमध्ये होणारी भांडणं ही खूप साधी असतात, पण याचा राग त्याने मनात धरला आणि तो गेममध्ये पैसा हरला. तर यामध्ये लहानग्या चिमुरड्या हंस हर्षिकाचा काय दोष? त्या अन्सारीच्या डोक्यामध्ये राक्षसी वृत्ती होती आणि त्याच विकृतीला अवघ्या तीन वर्षाची हर्षिका बळी पडली. तर या सगळ्या प्रकरणामध्ये चिमुकल्या हर् हर्षिकाला तिचा जीव गमवावा लागला. या चिमुकल्या मुलीने अजून आयुष्य बघितलंही काय होतं? तर या सर्व प्रकरणाबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. ईश्वर या चिमुकलीच्या आत्म्यास शांती देवो. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच दमदार नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.